सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग तास सदैव पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने आमदार निलेश राणे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांची भेट घेतली असून मालवण मध्ये न्याय व्यवस्था आहे की नाही असा सवाल उपस्थित करत ना विलाजाने अधिकाऱ्यांवर केस करावी लागेल वेळ पडली तर माझ्या वकिलांशी बोलणार असून निवडणूक अधिकाऱ्यांवर विरोधात कोर्टात जाणार असल्याचा इशारा आमदार निलेश राणे यांनी दिला सगळं काय तुमच्या समोर झालेलं आहे तुम्हाला चित्र कळलं असेल की काय चाललंय मालवणमध्ये एक वेगळा न्याय किंवा न्यायव्यवस्था ही मालवणमध्ये वेगळी आहे हे जरा खाली धरा मालवणमध्ये न्यायव्यवस्था वेगळी असं एक चित्र तुम्हाला मालवणमध्ये बघायला मिळेल तुमच्यासमोर योगायोगाने म्हणा पण सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम होत्या आणि तिकडे आरो होते निवडणूक अधिकारी त्यांच्यासमोर मी मागचा जो काय चार दिवसापूर्वी जो पैशाचा प्रकार होता तो पकडून दिला त्याचाही अहवाल अजूनपर्यंत आलेला नाही असं ते म्हटले माझ्यापर्यंत आलेला नाही पण त्यांनी पुढे पाठवलं आहे आणि ते स्वतः म्हटले हे पब्लिक डोमेनमधले डॉक्युमेंट आहे पब्लिक डॉक्युमेंट आहे ते त्यांना मिळाले पाहिजे सगळ्यांना दिसले पाहिजे अजूनपर्यंत ते कोणाला दिसले नाहीत माहीत नाही ते कुठल्या पब्लिक डॉक्युमेंटची विषय त्यां म्हणजे कुठली गोष्ट आहे दुसरा कालचा विषय अजूनपर्यंत एफ आय आर नाही अच्छा मागच्या विषयामध्ये पण एफ आय आर नाही एफ आय आर माझ्यावर झालेली आहे कालच्या विषयामध्ये पण सकाळी पाच वाजेपर्यंत मी स्वतः तिकडे पोलीस स्टेशनमध्ये होतो त्याच्यावर एफ आय आर नाही आज तुम्हाला त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून कळलं असेल त्यांच्या एक्सप्रेशनवरून कळलं असेल त्यांच्या शब्दांवरून कळलं असेल त्यांच्या उत्तरातून कळलं असेल की ते काय त्याच्यामध्ये हे करणार म्हणजे काय म्हणतात ना त्याच्यावर प्रोसिजर ते करणार आहेत ते काहीच करणार नाही हे सगळे जे कोण आरोपी पकडले गेलेले आहेत सगळे ज्यांच्यावर आम्ही आरोप केलेले आहेत ते सगळे मोकाट सुटणार ते सुटलेलेच आहेत ते बाहेर फिरत आहेत त्यांच्यावर कसलीही कारवाई होणार नाही मला माहीतच होतं होणार पण आता पुढची प्रोसिजर मी वकिलांना विचारून जे जे कोण ह्या विषयामध्ये पार्टी आहेत ज्यांनी ज्यांनी ह्या प्रोसिजरमध्ये त्यांचा हातभार असेल किंवा त्यांचा कुठेतरी हात असेल अशा सगळ्यांवर मी केस करायचं ठरवलं आहे कारण का त्याच्या पलीकडे माझ्याकडे आता पर्याय उरलेला नाही लोकांचा विश्वास न्यायव्यवस्थेवर उठेल हे जर उघड असे पैसे घेऊन रात्री बेरात्री हा पैशांचा नागडानाथ जर करणार असतील इकडे महाराष्ट्रामध्ये आणि मालवणमध्ये खास करून तर हा कुठेतरी थांबला पाहिजे त्याच्यासाठी वकिलांशी बोलून योग्य ते पाऊल जे काही असेल ते मी लवकरात लवकर उचलण्याचं ठरवलं आहे निलेशजी तुम्ही म्हणालात की तुम्हाला आवडणार नाही पण तुम्हाला निवडणूक ही पार्टी करावं लागते बरोबर आहे आता बघा ते बिचारे अधिकारी कोणाच्या तरी प्रेशरमध्ये आहेत ते अधिकारी चांगले आहेत मी त्यांना अगोदरपासून ओळखतो ते आमच्या जिल्ह्यातले जिल्ह्यामधलेच अधिकारी आहेत पण आता नाही लाज त्यांच्यावर केस होणार त्यांनी प्रेशरमध्ये येऊन जे काय केलं ते अधिकारी म्हणून जे शपथ घेतात त्या पदाला साजेशीर ते वागलेले नाहीत म्हणून त्यांना पार्टी तर करावं लागेल प्रत्येकाला पार्टी करावं लागेल नुसतं एक अधिकारी नाही ज्यांना ज्यांना ज्यांचा ज्यांचा हात या कारवाईमध्ये लागलेला आहे मग ते पोलीस डिपार्टमेंटची असतील किंवा निवडणूक अधिकारी असतील त्यांचा प्रत्येकाचा जिथे जिथे मला वाटलं की यांची इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा इन्व्हॉल्वमेंट आहे जे कॅमेरामध्ये टपलेत किंवा कॅमेरामध्ये आलेले आहेत त्यांची सगळ्यांवर कारवाई होणार आणि मी त्यांच्यावरती केस फाईल करणार काल रात्रीची जी घटना घडली त्यामध्ये एक बाबा परब यांच्यावर गुन्हा दाखल झाला एकशे एकाहत्तर कलमांतर्गत कोण विचारतो त्या गुन्ह्याला एकशे एकाहत्तर म्हणजे असं तुला सोडून देतो आम्ही जा बाबा तू अजून पैसे वाढ दारू पी बिअरबार उघड अजून पैशाचा नागडा नाचकर तुला आम्ही सोडून दिलेला आहे हे काय कलम झाली अहो तुम्ही एका लोकप्रतिनिधीवर नको नको ती कलम लावता आणि असे बिअर बार चालवणारे डान्स बार चालवणाऱ्यांवर हो <laughs> तुम्ही हे अशा केसेस टाकतात की त्याला माहिती होतं कलम ऐकल्यावरच हसला असेल तो स्वतः हसला असेल आता काय म्हणणार त्याच्यावर तुमच्यावर कारवाई करण्यामध्ये तत्परता तिथे आता हे तुम्हाला समजलं हे माझं फार मोठं नशीब आहे फार मोठं नशीब आहे प्रेशर शासनावर प्रेशर कोणाचं असतं आता मला सगळं मी सगळंच सांगतोय साहेब मागच्या दहा दिवसामध्ये कोणा कोण प्रेशर टाकू शकतो अच्छा मी कोणाच्या विरोधात बोलायला सुरुवात केली त्यांनी मग कसं आयजी पासून सगळे व्यवस्था इकडे माझ्या विरोधात बसवायचा प्रयत्न केला मी उघड सांगतोय तुम्ही फार नंतर आलात साहेब या सीन मध्ये हा सीन फार अगोदर सुरू झाला आहे दहा बारा दिवस झालेला या सीनला म्हणून तुम्ही लेट एंट्री मारलेली आहे तुम्ही अगोदर सीनचा पहिला सगळा सीन ची माहिती घ्या आणि नंतर मला प्रश्न विचारा समुद्र किनारे वर्णा वर्णाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात ची देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग <स्थारीग> जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत